नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कलगावच्या भ्रष्टाचार युक्त विकासाची पोलखोल भाग तिसरा. दिग्रस तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या कलगाव ग्रामपंचायतमध्ये विविध विकास कामांमध्ये होत असलेला भ्रष्टाचार याची आपण मागील भागात पोलखोल केली. कलगावचे रस्ते, पाणी समस्या व त्याचे विविध विकास कामातील भ्रष्टाचारी नियोजन आपण पाहिले. विकास कामात टक्केवारी कशी दिलखोलके झाली आम्ही आपणास दाखविली. सद्यस्थितीत सांडपाणी वाहून नेणाऱ्या मोऱ्यांची स्थिती आपण पाहिली. आज आपण पाहणार आहोत कलगावात नव्याने घेण्यात आलेल्या सिमेंट रस्त्यांची दुर्दशा सोबतच नवीन बांधकाम करण्यात आलेल्या सांडपाणी वाहून नेणाऱ्या मोऱ्यांची स्थिती व दर्जा. त्यावरून दर्शकांनी ठरवायचं आहे की भ्रष्टाचार झाला आहे की नाही आणि झाला असल्यास संबंधित व्यक्तीवर कार्यवाही का करण्यात येऊ नये. स्क्रीनवर आपण पाहू शकता की गावात बांधण्यात आलेल्या मोऱ्या आज अंदाजे नऊ महिन्यात मोऱ्यांची अवस्था कशी झाली आहे. याला विकास म्हणायचा काय, हा प्रश्न निर्माण होतो. मोऱ्या तुटलेल्या स्थितीत आहे, रस्ते पण योग्य नाहीत. विकास नेमका कुणाचा झाला, गावातील लोकांचा की सदर ठेकेदारचा, हा प्रश्न उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. विकास कामाची नियोजन व नियंत्रण जबाबदारी कुणाची? मोऱ्या कचऱ्याने एवढ्या भरल्या आहेत की कलगावची लवकरच मुंबईसारखी स्थिती होण्याची चिन्हे दिसत आहे. गावात कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. मोऱ्या कधी उपसल्या जातील कोण जाणे? विचारण्याची सोय नाही. विचारले तरी उडवाउडवीची उत्तरे मिळणार हे नक्की. पावसाळ्यामध्ये विविध रोगराई मोठ्या प्रमाणात वाढते. याचा विचार ग्रामपंचायत प्रशासन कधी करणार की त्यांना काही देणगेणच नाही? नवीन निर्माण करण्यात आलेल्या मोरी कामाने तर कमालच केली आहे. रस्ते कामाची स्थितीही त्यापेक्षा वेगळी नाही. गावात असाच विकास घडवून आणायचा असेल तर निवडणूक, उमेदवारी, लोकशाही गुंडाळून ठेवल्यास चुकीचं ठरणार नाही असे परखड विचार गावकरी बोलून दाखवत आहेत. शासनाने कलगाव विकासासाठी कुठलाही नवीन निधी मंजूर करूच नये, कारण जर निधी भ्रष्टाचार करणारे वाटून घेत असतील तर असा विकास न झालेला बरा असं म्हणायची वेळ आता गावकऱ्यांवर येऊन ठेपली आहे. सदर विकास कामात झालेला बोगसपणा, भ्रष्टाचार पोलखोल सदरात दाखविण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही टेंडर घेऊन आमचा अपप्रचार करताय अशा वावड्या भ्रष्टाचार करणारे लोक उठवित आहेत. सत्याला सत्य म्हणू नये काय? इतकी धुतल्या तांदळासारखी तुमची प्रतिमा होती तर भ्रष्टाचार केलाच कशाला? आणि जर सत्तेत असताना कुणाचाही विचार केला नाही तर आता तुम्ही कशाला घाबरला आहात? कर नाही त्याला डर कशाचा? असा साधा सवाल जनता जनार्दन करत आहे. कलगावात जिथं रस्ते व मोऱ्या असायला हव्या तिथं प्रतिनिधी जाण्याचे कष्टही घेत नाही. चिखल असलेल्या रस्त्यावर साधे मुरुम पण टाकल्या जात नाही. विकास कामे नेमकी कुठे होतात हा संशोधन करण्यासारखा विषय आहे. सामान्य गोरगरीब जनता, त्यांची आबालवृद्ध अशा चिखलातून व खराब दुर्गंधीयुक्त पाण्यातून येणं जाणं करीत आहेत.
काय ती लोक विकासासाठी पात्र नाहीत? की ते कराचा भरणा करीत नाहीत? शासन प्रशासन मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असताना कलगाव ग्रामपंचायत प्रशासनाकडून सामान्य कलगावकर यांच्या मूलभूत अधिकाराचे हनन होत नाही आहे काय? भ्रष्टाचार मुक्त अशी कुठलीही विकास योजना कलगावात राबविण्यात आली नाही. वरिष्ठ स्तरावरून कलगावची तपासणी होणे खूप गरजेचे आहे. इथे लोकशाही म्हणजे निवडणूक काळात थोडेफार पैशाचे वाटप आणि निवडून आल्यावर पाच वर्ष पैसा खिचो खिचो और खिचो असंच चित्र दिसते. पुढील भागातही विकास कामाची भ्रष्टाचारयुक्त पोलखोल आपणासाठी लवकरच घेऊन येऊ, बघत रहा इंडिया न्यूज अठ्ठावीस. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
ये होना अपने
ये सरपंच बने हुए हैं क्या? हाँ?
रिवर्स मारताना पाणी हो, नाले को पाणी आहे तो.
नाली जरा चौड़ीत ले बोला बनाई का
थोड़ी ले बोलना जरा.
बोला. उल्टा की भी कहा थी आपकी ये पहली बार वाली ये नाली वैसे तो वो वैसे तो वो पहले कहा थी नाली, पहले ऐसा पानी जाता था.
गजाची बना म्हणा गजाची.
अब आप भी बनाए ना.
नाल भी का हो रहा उसको.
चला खासे.